तर मंडळी कसे आहात? आता मी आहे katrapला badlapurमध्ये. आम्ही आलो आहे गादी बघायला. तर बघूया आता कसं काय आहे. आधी बघावीच लागणार आहे, परवडत असेल तर घ्यायची, नाही तर मग चलो बघूया आता कसं काय आहे ते. दुकानात आता जाऊया.
सौ और आपका एक पोकेट दस हजार चार सौ.
तो तू इधर क्या कर रहा है? हाँ, क्या कर रहा है? कर्टन्स पण चांगल्या क्वालिटीचे आहे त्यांच्याकडे.
तो पहले पूछना पड़ेगा है ना, वही मॉडल लिखा हुआ है ना, वही मॉडल है.
वही है ना,
दे दो आप एडवांस वगैरह दे दो, फिर लगा देते हैं.
कभी आएगा?
दो चार दिन में आए.
और उसके कवर भी बोले थे ना?
हाँ कवर है ना,
और हाँ, पिलो बोले थे, <laughs> पिलो बोले थे हाँ.
ठीक है मैं बात कर लूँगा, बोले रहेंगे दे दो. दस हजार चार सौ.
और बेडशीट कैसे?
तो sleepwell.
तर इथे आम्ही ऑलरेडी येऊन गेलेलो आधी मागे आणि प्राइसिंग वगैरे करून गेलेलो, त्याच्यामुळे इथे एवढा टाईम नाही लागला. आता त्यांच्याकडे एंट्री आहे, ते त्याच्यावर आपण मॉडेल आधी सिलेक्ट करून ठेवलेलं आणि मग आता ती sleepwellचं मला वाटतं हा हा हाच आहे मॉडेल, चार इंच अशी आहे.
हे प्रोटेक्टर आहे, गादीला प्रोटेक्टर शीट. हा स्काय ब्ल्यू आहे आणि इथे तीन कलर दिले सॅम्पल. हे तीन कलर आहे, यातले आपल्याला जो पाहिजे तो. आता बघूया ही कोणता चूज करते.
तर गुड मॉर्निंग मित्रांनो. गुड मॉर्निंग म्हणजे आता वाजले दुपारचे अडीच वाजले. तर मी आत्ता जस्ट दोन वाजता उठलो आहे. दोन वाजता उठलो आहे आणि उठलो आणि त्याच्यात एक पाच दहा मिनटामध्ये फोन आलेला गादीवाल्याचा की तुमची गादी आली आहे, आता डिलिव्हरी येईल पंधरा वीस मिनटामध्ये. तर तुम्हाला गुड आफ्टरनून, मला गुड मॉर्निंग, कारण मी आत्ता उठलो आहे नाईट शिफ्ट करून. आणि आता फायनली आपली गादी येणार आहे.
होय, बोला बोला ना.
शिव इथे गेम खेळतो आहे. कुठला गेम खेळतोयस रे?
बोल बोलवाला.
बॉलवाला खेळतोयस, ठीक आहे.
हा, बोलवाला मला पण खेळायला येतो.
पण शिवांश, लहान मुलांनी बॉल मोबाईल खेळायचा नसतो रे.
तो पण मला खेळायला येतो.
येतो माहिती आहे मला, पण जास्त मोबाईल खेळायचा नसतो गेम. काय बोल ना.
हा, मला खेळायला.
शिवांश मागाशी कोणता तो बॉलवाला गेम खेळत होतास ना, आता कुठला गेम खेळतोयस?
किल्लेवाला.
पण तू का मोबाईलवर गेम खेळतोय शिवांश?
पण पहिले हे करता कुठे जाणार?
रख दो मोबाईल साइड में, चलो लॉक करके.
हे ये देख.
शिवांश नको ना, ठेव ना मोबाईल. होय शिव, अरे इकडे तर बघ, हाय कर सर्वांना, हाय तरी कर.
पप्पा पप्पा गेम कसं खेळतात हा मला?
मला नाही माहिती, ऐक ना, ऐक तरी, हाय कर ना सर्वांना.
माहिती हा.
Hello everyone, how are you, my name is.
अरे हा मोबाईल घ्यायचे.
बोल ना इथे.
हा मोबाईल पण हा मोबाईल, मला हा मोबाईल परफेक्ट आहे.
हा देणार मी, पण आधी तू बोल.
पहिला आधी तो पहिला आधी तुम्ही तो मोबाईल या मोबाईल
नाव सांग आधी तुझं, तुझं नाव सांग आधी. नाही, आधी नाव सांग.
Shivan Sagar Ravan Shivan Sagar Naval Shivansh Shivansh Sagar Navadkar
No no no, wrong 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 wrong. कसं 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 माझ्याकडे बघ. नाही नाही नाही.
Shivansh Shivansh Sagar Navadkar. तुझं फायदा.
आतमध्ये थांब जरा. हे कुशन्स गादी येते.
पैसे द्या.
तर मित्रांनो फायनली गादी आलेली आहे, बघू शकता. बेडवर ठेवली आहे गादी. आणि स्लीपवेलचे दोन पिलो पण आपल्याला भेटलेले आहेत त्याच्याबरोबर. आणि अजून थांब ना शिवांश एक मिनिट. त्याच्याबरोबर आहे ना प्रोटेक्टर कवर पण घेतला आहे आम्ही, पण तो अजून आलेला नाही. त्याला फोन केलेला मी, तो म्हटलं आहे की दोन दिवसामध्ये येईल. हे काय आहे? पिलो.
पिलं नाही,
हां,
हे डोक्यावर ठेवतात असं.
डोक्यावर नाही ठेवत, पिलो आहे रे, उशी आहे ती शिवांश.
अशी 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 असे ते.
हां, शिवांश जाम खुश आहे, त्याला उड्या मारायला भेटतायत. आता खरं त्या बेडला आहे ना लुक आलाय ना, आधी असंच काहीतरी ते मोकळं मोकळं वाटायचं, आता तसा छान वाटतंय, भरलेला वाटतंय.
जरा थांब.
तर मित्रांनो, गादीचा प्रोटेक्टर कवर पण आलेला आहे. आम्ही हा बेंच कलरमध्ये मागवला आहे. तर आता आम्ही गादी सेट झाली आहे बेडवर आणि आता प्रोटेक्टर कवर गादीला घालायचं आहे.
काढा.
हां बोल ना,
हॅलो, गाडी झालेला आहे.
बोल ना, तू बोल ना. आम्ही तिघं गादीचा कवर घालणार आहे.
इकडे आता गाडीचं काम घालणार आहे.
मित्रांनो, प्रोटेक्टर कवर घालून झालेला आहे गादीला. प्रोटेक्टर कवर याच्यासाठी की लहान मुलगा आहे, सू केली, काय सांडलं किंवा जेवताना काय पडलं किंवा काय झालं तर खराब होणार नाही एवढंच, गादी चांगली राहील, त्यासाठी आम्ही घेतलेला. पण सु आमचा शिव तसा बेडमध्ये सू वगैरे नाही करत, है ना शिव?
हा,
Very good.
आता
ये आ गए हमारे डॉक्टर साहब, डॉक्टर शिवांश Sagar Navadkar. ये क्या लेके आए हो आप? ये सब क्या है?
ये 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 ना सामान
हाँ, क्या सामान है? क्या है वो बास्केट में?
बस ये ये है बस
हाँ हाँ,
औषध.
औषध मतलब दवा.
हाँ हाँ, दवा
काय की दवा है उसमें?
इसमें कड़वे कड़वे.
हम्म हम्म कड़वी दवा है.
हाँ,
किसकी दवा है वो लेकिन?
वो वो मैं ना किसका मैं जानवर जानवर का डॉक्टर.
हम्म <laughs> जा, जानवरों का डॉक्टर हो?
हाँ
कौन से कौन से जानवर का?
हाँ, जंगल में.
कौन से जानवर का? चलो इधर आ जाओ, चलो इधर आओ.
अरे एक ना एक.